मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे प्रशांत ढवळे यांच्या हेकेखोरपणामुळे पिंजर-निहिदा रस्त्याची अनेक वर्षांपासून दुरुस्तीत नाही, नागरिकांचे प्रचंड हाल. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अकोला यांच्या वतीने पिंजर निधा निहिदा या रस्त्याचं बांधकाम राहुल सावजी नामक ठेकेदाराने शाखा अभियंता प्रशांत ढवळे आणि कार्यकारी अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्याचं अत्यंत बोगस असे बांधकाम करण्यात आले आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. परिणामी वाहनधारकांना आपले वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते. या रस्त्यावर अनेकदा अपघात देखील झालेले आहेत. तरी सुद्धा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कार्यकारी अभियंता आणि शाखा अभियंता प्रशांत ढवळे यांना रस्त्याची दुरुस्ती करावीशी वाटत नाही. या रस्त्याची त्वरित दुरुस्ती न झाल्यास त्यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती गावचे सरपंच रूपराव पाटील ठाकरे आणि ग्रामस्थ यांनी दिली आहे. बापाला आई आणि आईला बाप म्हटले तरी या मुख्यमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांना काही वाटत नाही, कारण या डिपार्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा कमावल्यामुळे अधिकाऱ्यांची मस्ती खूप वाढलेली दिसते. गेल्या पाच वर्षांपासून या रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही. दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च करण्यात आला, परंतु काम मात्र करण्यात आले नाही. या भागात इकडे लोकांचे मोठे हाल होत आहेत. त्यांचे देणे घेणे कार्यकारी अभियंता आणि शाखा अभियंता यांना अजिबात दिसत नाही. मस्त शाही एसी मध्ये बसून खोटे बिले काढण्याचा प्रकार या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कार्यालयातून होत आहे अशी चर्चा आहे. प्रशांत ढवळे आणि कार्यकारी अभियंता उमेश वानखडे यांच्याकडे लोकांनी अनेक तक्रारी केल्या. रस्ता दुरुस्त व्हावा म्हणून सरपंचांनी, लोकांनी, पोलीस पाटलांनी अनेकदा या अधिकाऱ्यांना फोनवर सूचना दिल्यात, परंतु पैशाच्या मस्तीत असलेल्या आलेल्या अधिकाऱ्यावर याचा काहीच परिणाम झाला नाही. प्रशांत ढवळे हे गेल्या एका महिन्यापूर्वी बोलत होते की पाऊस बंद होऊ द्या, मी रस्त्याची दुरुस्ती करतो असे त्यांनी सांगितले होते. पाऊस बंद होऊन किती दिवस झाले, परंतु ढवळे यांना रस्ता दुरुस्ती करण्याची आठवण झाली नसल्याचं दिसतंय. त्यामुळे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पिंजर ते निहिदा या रस्त्याची तात्काळ दुरुस्त करून या भागातील लोकांना दिलासा द्यावा अशी मागणी निहिदा गावचे सरपंच रूपराव पाटील ठाकरे व ग्रामस्थ यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.